नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. आजकाल एक मोठी समस्या स्त्रियांमध्ये दिसत आहे, ती म्हणजे पाळी नियमित न येणे, इरेग्युलर मेन्स्ट्रुअल सायकल. त्याची कारणं खूप सारी आहेत, पण त्यातलं एक कारण म्हणजे PCOD किंवा PCOS, polycystic ovarian disease. PCOS म्हणजे कसं की दर महिन्याला जे स्त्रीबीज फुटून बाहेर येणं अपेक्षित आहे, तर ते फुटून बाहेर न येता त्याचेच छोट्या छोट्या गाठी आपल्याला ओव्हरीमध्ये साठतात आणि त्यालाच PCOD, polycystic ovarian disease असे म्हणतात. आता ह्या PCODची खूप सारी लक्षणं आपल्याला दिसून येतात, ते म्हणजे काय? वजन वाढणे, चेहऱ्यावर फोड येत राहणे सारखी, त्याशिवाय स्थौल्य आणि आळस येणे, कोणत्याही गोष्टींमध्ये फ्रेश न वाटणे, हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे चिडचिड, तणाव किंवा कधी एकदमच हॅपी वाटतं, कधी एकदमच सॅड, म्हणजे काय दुःख वाटतं, असे नैराश्य येणं, ही सारी लक्षणं PCODची आहेत. आणि यासाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागतात, जे म्हणजे व्यायाम, औषधोपचार आणि योग्य आहार. या तीन गोष्टींमुळे PCOS हा नक्कीच बरा होतो. Thank you.